मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज चॅनल ब्लॉगमध्ये. सर्व सर्व नऊ नऊ आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदत्त. तर ब्लॉग मी आत्ता चालू केला आहे, कारण दत्त जयंतीचे खूप सारी कामं, उद्या दत्त जयंती आहे. म्हटलं चला ब्लॉग चालू करू. आणि आता ब्लॉग मी एवढा रात्री चालू केला आहे, कामं पण खूप आहेत, चालूच आहेत कामं. हे बघा, पूर्ण घरात पसारा पण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व पसारा पसारा आहे. ते कसं भंडारा वगैरे आमच्याकडे सर्वांनी भंडाऱ्याला या, तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायला वगैरे या. मंदिर खूप मस्त सजवलं आहे, ते पण बघायला नक्की या. म्हटलं चला आता ब्लॉग चालू केला आहे. आणि हो, मेन म्हणजे सीन असं झालं आहे, काय सांगू तुम्हाला, ब्लॉग माझा अकाउंट माझं थोडं प्रॉब्लेम झाला अकाउंट माझ्या. तर माझं अकाउंटमध्ये काहीतरी झालं आहे, मला माहीत नाही, पण ते बघू, ते सॉल्व्ह झालं तर ठीक आहे, नाहीतर काय जे होईल ते होईल. मी काय एवढा विचार नाही करत, पण मी ब्लॉग बंद करणं हे तर कधी असं करणार नाही. ब्लॉग मी चालू तर चालूच ठेवणार आहे. आणि म्हणून मी आता 2-3 दिवसानंतर आज ब्लॉग चालू केला. आणि सीन म्हणजे असं झालं आहे, दत्त जयंतीची खूप सारी कामं आहे, म्हणून मला काय भेटला नाही. तर आत्ता भेटला बघा, मी आता रात्री चालू केला. आता पण कामं भरपूर आहेत, तर चालूच आहेत कामं. आता मी तुम्हाला दाखवतो मागे काय काय चाललं आहे वगैरे. तर चला आपण भेटूया, सध्यापुरती कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बघा, आलो ब्लॉगमध्ये, मंदिर सजवलं आहे, बघू शकता, लाईटिंग वगैरे केलं आहे खूप छानपैकी. हे बघा, आतमध्ये डेकोरेशन दाखवतो तुम्हाला कसं केलं आहे. 2 मिनटं हा पिसे. हे बघा, आतमध्ये पूर्ण लाईट वगैरे हे केलं आहे, मार्बलचे शेड लावलेत, दिसत असेल तुम्हाला. 1 मिनटं झूम करतो मी. अरे जास्त झूम झालं. हे सर्व शेड लावलेत वगैरे, सर्व बाजूने लावलेत. जे दिसत आहेत तुम्हाला जसे दाखवतोय मी. हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, पूर्ण शेड वगैरे लावलं आहे. बघा, आहे ना, पूर्ण झालं शेड वगैरे लावून. इथे रांगोळी काढणं चालू आहे, परमनंट रांगोळी बघा, एकच नंबर. इकडे पण परमनंट आहे. रांगोळी काढणारी मेन भावना आणि दुसरी खुशबू. तरुण पण बिचारायला काम करतोय बघा. आत्ता जेवला तरुण?
मी थोडंसं घालला, तिकडे पब्लिक बसले सगळे भारी भारी. चला कंटिन्यू राहा. हे बघा पूर्ण साईड लायटिंग वगैरे केले, बघू शकता. घराला पण लायटिंग केले, सगळ्यांची कामच चालू आहेत फुल. हे बघा मंदिर इकडून बघा, मस्त वाटतंय ना, सजवलं आहे तसं आणि कामच चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी इकडे बघा काय चालू आहे. बघू आपण. हे बघा, हे बघा सगळे बघा कसे कामं बघायचे काय चाललंय. हे बघा होळ्या खेळतात, हे बघा धुत आहेत सर्व. ए नको रे नको. हे बघा होळ्या खेळत आहेत, साफ करतायत बोळी वगैरे, पाणी पण होळी पण खेळतात. हे बघा, हे बघा कशी कामं चालली त्यांची. कामं कमी खेळत जास्त चाललंय.
बाबू कुठे बाबू?
हे बघा.
मग ताई झोपलेत ना लोक.
आपण जागे होऊन सर्व जागे असं नाही.
काय बोलते खरं? सॉरी, आता नाही येणार, आता नाही येणार.
हा एक नंबर साफ चालू आहे साफसफाई. का ग? अगं थांब थांब, अगं थांब थांब. साफसफाई चालू आहे फुल. दादू बघा उभा आहे फक्त. दादूने काय
हा उभा आहे लगेच बघ, फक्त उभा आहे बोलतो दादू. दादूने ड्रम आणले, हे आणलं, ते नाही, फक्त उभा आहे दादू.
हे ते दिसलंय ब्लॉग मध्ये, ड्रम आणले ते नाही दिसलं ना. मग मग पूर्ण लाइटिंग आहे बघा पूर्ण तिकडून. बघा पूर्ण शेवटपर्यंत लाइटिंग वगैरे, बाहेर गेट आहे.
बाबू कॉपी करतो तिच्या वाटी.
आता मी दादूला बोललो उभा आहे म्हणून दादू तिकडे गेला होता दाखवायला.
काय
हे प्रणव बाजू,
फरक मी मोबाईल मध्ये घेऊन जातो.
ए नाही थांब रे, नको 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 तिकडे नको, नको मोबाईल वाट लागेल. हे बघा कशी साफसफाई, पूर्ण साफसफाई चालू आहे जोरदार.
तू नाही घ्या.
चला कंटिन्यू राहा. बघा खतरनाक पब्लिक, फुल साफसफाई चालू आहे.
हे तुझं काय, तुला पण भिजव का?
दादूला पण आंघोळी घातली, प्रणवला पण आंघोळी घातली, सगळे सगळे आंघोळी करून आलेत.
अरे अरे मला पाठवूनच भिजवलं नाही.
दाखव ना.
हे बघ. घे आता बोलला असं ना.
बघा इकडे ऋषभ गाडी, ऋषभ पण गाडी घेऊन आलाय धुवायला, तो पण भिजलाय, सर्व भिजलेच आहेत.
चला चला, अख्ख्या जायचे किती झाले, वॉशिंग सेंटर उघडलंय. हो दोन तुझं
ए गफरेस
काका आला तुझा फटाका देईल तुला आता.
फुल एकदम व्हिडिओ चालू आहे पागल.
हे व्हिडिओ कॉल येते, फटाका देताना याला फटाका दे. हा, एक काका मारायला आला.
हे का पूर्ण
काय मग राहू दे ना, मारणारच ना.
चालू आहे.
किती भिजलाय तो?
अरे उन्नती पण आली इकडे. हो.
जो उभा राहील तो भिजला.
<laughs> वरती उभी आहे ती बघा, यावेळेस ती उभी आहे इकडे शांतपणे.
म्हणजे डोंगर का पाणी पण आहे का?
का म्हणून आता ते माहीत नाही मला.
जो डोंगरावर उभा त्याच्यावर पाणी नाही.
सध्या पुरता ती बाहेर उभी आहे, मी पण बाहेर उभा आहे. मी फक्त व्हिडिओ काढतोय.
ए, मामा ये तुझा काका हे आला, काका आला.
का गं बाहेर उभी आहे तू?
मला घरातून हाकललं.
का मदत करत नाही थोडी आज तू, असं मी बोलतोय.
नाही, ते करताय ना.
अच्छा, करायची तू पण करायची बोलत्या.
नाही, असं काय नाही, बघू शकतो.
<laughs> बघा
ते देऊ शकता तुला.
हे बघितलं बघितलं, आमच्या इथे दत्त जयंती असते, सगळे मिळून मिसळून भारी मजा मस्ती करतात, सर्व काय करतात,
तो मुंडी फिरवत फिरवत जातो आता.
तुला पण देणार.
काही टेन्शन नाही, मस्ती मजा करतात सर्व काय
नाही करणार.
हो, सगळे भिजले म्हणजे बाबू पण भिजला.
आणि आनंदाने काम करतात, असं काही नाही, सर्व एकदम खुशीने काम करतात. चला <laughs> कंटिन्यू राहा.
ए.
तर मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघा. जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण माझ्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नव्याने. आणि हां, आता 12 वाजून गेले, दत्त जयंती लागली, तर सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता दत्त जयंतीचा आमचा कार्यक्रम आहे, तर तो ब्लॉग तर माझा भाचा देवांश करेल पूर्ण दिवसाचा, म्हणजे पूर्ण दिवस वगैरे रात्र सर्व, म्हणजे त्या पूर्ण ह्याच्याचा ब्लॉग देवांशच करणार आहे आणि तो खूप व्यवस्थित करेल, आपल्याला माहिती आहे. मग त्याचा तुम्ही बघा जाऊन माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला सध्यापुरती ब्लॉगमध्ये आपण आता भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नव्याने. तोपर्यंत बाय बाय.